आता तुम्ही सभासद म्हणून या स- जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक एकच्या अ, ल- अ, कर्जांच्या मागणीसाठी काय अ, विनंती केली होती का किंवा अर्ज केला होता का आणि तुम्हाला तो लवकर मिळाला का?
आम्ही असं काय झालं, डिसेंबर महिन्यात मागच्या दोन हजार तेवीसला डिसेंबर महिन्यात मी जरा म्हणजे शेत घेण्यासाठी थोडी अडचण आणली होती आणि काहीतरी चार ते पाच लाखाची मागणी केली मी आणि दिला अर्ज. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं सर मॅडम वेटिंगला आहेत, तुम्हाला काय एवढं लवकर कर्ज मिळणार नाही. सर म्हणलं अर्जंट गरज आहे थोडी, देऊ शकता का? तर नाही म्हणले. नंतर दोन महिन्यांनी अं, त्या सरांचा फोन आला की मॅडम, अडीच तीन महिन्यांनी फोन आला की मॅडम आता तुम्हाला थोडं अ, पहिल्या टप्प्यात अ, निम्मं कर्ज मिळू शकतं असा आम्हाला फोन आला. मग त्या तोपर्यंत मी थोडा आर्थिक अभाव, मी अविनाश गोळे सरांना फोन घेऊन घेतला तेव्हा तेव्हा पैसे नव्हते म्हणून मग ती शेताचा हे कॅन्सल करून टाकलं. काय
बरोबर. मग आता ह्या तुमच्या आलेल्या अनुभवातून तुम्हाला आता काय ठरवलंय तुम्ही? बाबा आता निवडणूक होऊ घातली आपल्या कर्मचारी पतसंस्थेची, तर तुम्ही काय ठरवलंय, म्हणजे मतदान कोणाला करायचं तुम्ही?
आता आपण परि परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन पॅनलला आम्ही निवडून देणार आहोत.
बरोबर, ठीक.
आणि सर असं की कसं आता समजा मी कर्ज घेतलं तर मा- माझ्याच पैशातून दोन हजार तुम्ही वसूल करून घ्यायचे क- क- कर्ज मला. अं, इतर सभासदांचं हे असं तुम्ही म्हणजे आर्थिक ह्याच्यात तुम्ही नाहक त्रास द्यायचं नाही.
ठीक आहे,
इतर बा इ- इतर मुद्दे तुम्ही समजून घ्यायचे. असं म्हणजे सगळं कर्ज गोरगरिबांना दिलं पाहिजे. तुम्ही स- शेवटी सभासदांचा पैसा आहे ना सर. तालुक्याच्या लोकांना कसं असतं, खाली मना घालून काम करत राहणं एवढंच आम्हाला माहीत असतं. बाकी तुम्ही तिथं काय करता, तुमचं काय चालेल, तुम्ही आम्हाला दुसरं काय सुद्धा सांगत नाही. फक्त वर्षाला एवढा टक्के दिलं तुम्हाला, डिव्हिडंड दिलं, तेवढं आम्ही गपचूप घ्यायचं. काय सुद्धा ह्याच्याशी ह्याच्या तुम्ही माहिती देत ना. मेसेज टाकता एवढं बारा हजार आलं काय चौदा हजार आलं, तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच माहिती सांगत नाही. असं करू नका, आम्हाला कुठली हे घेऊ नका, अडचणीत घेऊ नका तालुक्याच्या लोकांना.
ठीक
आणि तिथं जसे कार्यक्रम होते तसे इथं पण महिला आहेत की सर, तालुक्याला पण महिला आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा काय तर करा. हे आम्ही करतोच की आमचे सभासदांचे पैसे आहेत बाबा, एवढी तरी जाणीव ठेवा थोडी.
नाही, हा तेच की आम्ही आहेत. आम्ही आठ दहा जण आहेत लेडीज.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद. तर.